सज्जनगड पूर्वी परळीचा किल्ला, अस्वलगड किंवा अश्वलायनगड म्हणून ओळखला जाणारा हा गड नंतर बनला संत रामदास स्वामींच्या वास्तव्याने पावन झालेले एक तीर्थक्षेत्र. सज्जनगडाचा इतिहास फार जुना आहे. शिलाहार राजा भोज याने 11व्या शतकात त्याची उभारणी केली. अश्वलायन ऋषींच्या वास्तव्यामुळे याला अश्वलायनगड असे नाव मिळाले. पुढे बहमनी सुलतानांच्या आणि नंतर आदिलशाहीच्या ताब्यात हा किल्ला गेला. मराठा सत्तेच्या उदयापूर्वी हा किल्ला केवळ एक सामरिक ठिकाण होता, पण इतिहासाला कलाटणी मिळाली 1673मध्ये, 2 एप्रिल 1673, मराठा साम्राज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला अतुलनीय पराक्रमाने जिंकला आदिलशाहीकडून. महाराजांनी या किल्ल्याचे केवळ लष्करी महत्त्व नाही, तर आध्यात्मिक सामर्थ्य ओळखले. महाराजांनी आपले आध्यात्मिक गुरु समर्थ रामदास स्वामी यांना येथे कायमस्वरूपी वास्तव्य करण्याची विनंती केली आणि समर्थांनी ती स्वीकारली. 1676पासून हा गड समर्थांचे निवासस्थान बनला. सज्जनांचा गड म्हणून या किल्ल्याचे नामकरण सज्जनगड झाले. याच पवित्र ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी आपला महान ग्रंथ दासबोध रचला, ज्यामुळे हा किल्ला मराठा साम्राज्याची आध्यात्मिक राजधानी बनला. 22 जानेवारी 1682 रोजी समर्थ रामदास स्वामींनी याच गडावर समाधी घेतली. यांच्या निर्वाणानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या सांगण्यावरून समाधीवर श्रीरामांचे मंदिर उभारले गेले. मराठा साम्राज्याच्या अस्तावेळी 1818मध्ये हा गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. तरीही समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले श्री रामदास स्वामी संस्थान आजही या गडाची आणि येथील वारसाची काळजी घेत आहे. येथे आजही अखंड दासबोध पठण आणि महाप्रसादाची परंपरा सुरू आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण चाललो आहे साताऱ्याला. साताऱ्यामध्ये आहे सज्जनगड. तर आता आपण गडावर चाललो आहे राहण्याकरता. आज आमचे मित्र आहेत भाऊ थोरात आणि अजून मागे एक बसलेत राजू कोलगे. तर हे दोन मित्र आणि आपण चालले, तिघंजण आम्ही चाललेलो आहोत. तर तुम्ही पण आमच्यावर आहात. तर आज आपण जाऊ गडावर, संध्याकाळचं महाराजांचं समाधी मंदिरात जाऊया, दर्शन घेऊयात. आणि मित्रांनो, इथं गाडी लावली आता आणि आता इथून घाट सुरू होतो. आता आपण गडावर जाणार आहे. तर आता बरोबर 7 वाजलेत आणि आता आपण 7:15पर्यंत, 7:20पर्यंत गडावर पोहोचू आणि गड चढून जायचं आपल्याला वरती, अजून तिथं चालायचं आहे. तर फायनली इथपर्यंत पोहोचलो. आता इथून वरती आणि तिथून वर चढायचं आहे. ते दोन गोष्टी आता आहेत, त्या दोन गोष्टी करायच्यात. मग वरती पोहोचलो की मग आपल्याला रूम मिळायला, रूम आधी बुक होत नाही, आपल्याला जावं लागतं, सांगावं लागतं रूम पाहिजे, मग रूम बुक होते, म्हणजे रूम मिळते आपल्याला राहायला. बाकी चांदणं कसं पडले बघा, दिसणार नाही पण असं प्रत्यक्षात खूप छान दिसते.
चलो. तर मित्रांनो, आता गडावर पोचलो, साहित्य ठेवलं, आवरलं आणि आता आम्ही ह्या ठिकाणी भोजनासाठी आलो होतो. भोजन झालं पूर्ण आणि आता मी फिरतो आहे. सध्या सगळं आता बंद केलं आहे. आरती झाल्यानंतर रात्री बंद होतं. आणि हे आहे मंदिर, समाधी मंदिर. उद्या सकाळी आपण हे पाहणार आहोत परत. आता संध्याकाळचे 9:30 वाजलेत. 9 वाजता जेवण म्हणजे भोजन, नंतर मग 9:30 वाजेपर्यंत हे सगळं बंद होतं. तर चला, आता जाऊयात आता आमच्या रूमकडं. अजून दोन मित्र आहेत, ते येत आहेत मागून, त्यांचं जेवण होत आहे. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आजचा गडावरचा दुसरा दिवस आहे. आता आरती चालू आहे आतमध्ये आणि आपण बाहेर आहोत. आरतीला आतमध्ये आतमध्ये गाभाऱ्यात काही जण आहेत, काही वरती आहेत. आणि माझं सगळं आवरलं आणि आवरल्यानंतर मग म्हटलं की व्हिडिओ करावा. आणि रात्री आम्ही आलो त्याला बंद होतं. हे मंदिर आहे, मुख्य समाधी मंदिर. आपण समाधी मंदिराच्या मागं आहोत आणि आरती आता सुरू आहे. सुंदर वातावरण आहे इथलं. तर आपण चाललो आता परत खाली, गड उतरतोय आता आपण. आता आपण जाऊयात ठोसेघरला, तिथून जाऊयात आमच्या मठामध्ये साताऱ्याला. इथंच माझं शिक्षण झालं तिथं.
माल आहे का भरला?
तर मित्रांनो, आता आपण चाललोय ठोसेघर धबधबा बघायला. धबधब्याचा आवाज यायला लागलाय. अजूनही पाणी आहे, वाटलं पाणी संपलं. बाहेर पडलोय, पाटाचं पाणी आणि तांदळाची शेती. पलीकडे आपली गाडी येतात. अंडरलाईन तिकडनं येते पाणी, तिकडनं येते खालनं इकडं.
चला, ठोसेघर धबधबा बघून झाला. आता चाललोय आता मठामध्ये आमच्या गुरुजींच्या इथं. गुरुजींना भेटू, नमस्कार करू, पुण्याकडे जाऊ मग. आमची पाठशाळा, हा मठ आहे. आता इथं विद्यार्थी नसतील. हां, जाऊ, वरती जाऊ शकतो. इथं आम्ही आंघोळ करायचो. इथं गोठा आहे म्हशीचा. इथं बाग असेल. सगळं हे झालं रे, पडले आता.